बघू शकता आता आम्ही तयार झालेलो आहोत. जाऊबाई ह्यांच्या मोठ्या छोट्या मुलाचं लग्न आहे. तो आमची पहिली सुरुवात म्हणजे सवासणी. सो इथं तुम्ही बघितलंच आहे,
चला तिकडे बाहेर मला घेऊन.
सगळ्या सवासण्या जेवायला बसलेल्या आहेत, सगळ्या जणी आहेत. तर ही आमच्या लग्नाची पहिली सुरुवात आहे आणि इथून ब्लॉग चालू झालेला आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मिस्टर मिसेस SORTE या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता ही बॅग बघून तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की नक्की काय प्लॅन आहे. तर भरपूर प्लॅन आहे. तर सर्वात आधी ही बा बॅग आम्ही काल नवीन घेतलेली आहे. शॉपिंगचे ब्लॉग पण खूप म्हणजे केलेले नाही आहेत, शॉपिंग पण आम्ही भरपूर केलेली आहे. तर इथे पसारा बघून तुम्हाला कळेलच की किती शॉपिंग झालेली आहे. सो ते ब्लॉग आम्हाला करायला नाही मिळालेले. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, ब्लॉग पूर्ण कंटिन्यू पहा. फिलहाल तर आम्ही दाखवतो तुम्हाला की मी बॅग घेतलेली आहे नवीन. ही बघा, सफारी ब्रँडची आहे, खूप मस्त आहे. आणि याच्यामध्ये अजून एक बॅग आहे, बघा मस्त. ही बॅग आहे, ही एक आहे, ही एक आहे. अजून बऱ्याचशा बॅग्स होणार आहेत आणि ब्लॉग कुठून कुठे कसा कधी होणार आहे तेही नक्की पहा. बरेचसे प्लॅन आहेत. मुंबई टू मुंबई असणार आहे, मुंबई टू गाव असणार आहे, बरेचसे प्लॅन आहेत. तर हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू नक्की पहा. चला तर मग पहिला ब्लॉग येणार आहे तो आमच्या पॅकिंगचा ब्लॉग. तो पॅकिंग थोडीफार झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सुरुवात करताना मी दाखवेलच की काय काय पॅकिंग आहे, कशी कशी आहे, कुठली कुठली आहे. तर ब्लॉग नक्की कंटिन्यू पहा. चला तोपर्यंत चला तर मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आमचा ब्लॉग कंटिन्यू नक्की पहा. मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं की मी बॅग्स आणल्या होत्या नवीन आणि तुम्ही पूर्ण घरभर बघू शकता पसारा झालेला आहे. तर आज मी ते सिक्रेट तुम्हाला सांगणार आहे. तर सिक्रेट म्हणजे काय आहे की खूप लांबचा ब्लॉग होणार आहे, खूप सारे ब्लॉग खूप लांबचा होणार आहे. आम्ही सांगितलं नव्हतं की नक्की काय प्लॅन आहे काय आहे ते, तर आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर आमच्या माझे मिस्टर आहेत, त्यांचे मोठे भाऊ आहेत, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. सो इथे बघू शकता ही लग्नाची सगळी तयारी झालेली आहे. कारण खरेदी करताना ब्लॉग बघ काढायला वेळ मिळत नव्हता, कारण खूप घाई गडबडीत सगळं चाललं होतं. सो इथे बघू शकता ही सुंदरसं मी दादरवरनं कळस आणलेला आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे जसं काही मुलासाठी जे लागतं ते आहे. आणि हे तुम्हाला मी परत तिकडे गेल्यानंतर पण दाखवते, आपल्या नवरीच्या आणि मुलाच्या ज्या बाशिंग असतात त्या आहेत. त्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि आज मी चाललेली आहे तिकडे. सो आधी माहीत नाही, आधीच्या ब्लॉगमध्ये वगैरे बघितलं असेल तर ते चेंबूरला राहत होते आणि आता ते शिफ्ट झालेले आहेत नेरूळला. सो आम्ही आता निघालो आहोत नेरूळला, कारण जे आपल्या लग्नाच्या आधीची जी पहिली सुरुवात जी असते ती म्हणजे सवासण्यांचं. सो तो कार्यक्रम आहे तिथे. थोडक्यात थोडकंच लग्न आहे, खूप साऱ्या गोष्टी नाही दाखवता येणार आहे, जेवढ्या दाखवता येणार आहे तेवढ्या नक्की दाखवेन. आणि इथे तुम्ही बघू शकता हे गावच्या बॅग्स तयार आहेत, ज्या आम्ही तुम्हाला त्या दिवशी दाखवल्या होत्या की नवीन बॅग्स आणलेल्या आहेत आम्ही. तर तो पण लगेच पॅकिंग चाललेला आहे, परत लग्नाचं लगेच पॅकिंग चाललेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर पण दाखवणार आहे. तोपर्यंत हा ब्लॉग इथेच कंटिन्यू कंप्लीट करत आहे. चला तर मग, आणि हो, चॅनलला नवीन जे कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका, करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस SORTE. ब्लॉगमध्ये कुठेतरी चुकत असेल तर खरंच सॉरी सगळ्यांना, पण ब्लॉग नक्की कंटिन्यू पहा. बाय. ते बघू शकता आता फायनली आम्ही निघालेलो आहोत. आणि इकडे खाली बघा, हे बघा ब्रुनो, ब्रुनो इथे बसलेला आहे माझ्याबरोबर आणि टफी बसलेला आहे मुलीबरोबर. सो आम्ही सगळे आता फायनली निघालेलो आहोत आणि निघालो आहोत नेरूळला. हे बघा ब्रुनोचं काही खरं नाहीये. हे हाताचं हळकुंड आहे, हे गुलाब पाणी, तो बोला एक अर्धा तास आधी ह्याच्यामध्ये पूर्ण हे ह्याच्यात जातं. तो आपण थोडंसं आपलं पाच बोटं लावायला आपण थोडंसं सकाळी यूज करू शकतो.
मी व्हिडिओ
आपलं डोक्याला
कलरचे काय
नाही, ग्रीन हिरवा
लावायचं, हे
कोण बनवणार आहे?
पिवळा आणि काहीतरी आहे, लाल.
लावायचं आणि हे लावायचं आणि त्याला आंघोळ करायला लावायचं.
घरी थोडं थोडं तांदळाचं बनवायचं.
बरोबर.
आपण कोण बनवणार आहे? आपण काय ते?
आपण बनवायचं मान.
हे आमच्याकडनं,
ते मंडवळ्या दादाचे आहेत, बाकी मोठ्या पप्पांचे.
हे मंडवळ्या नवरदेवाच्या आहेत हळदीच्या.
हे किती ते?
मंडळा कुठनं?
काय तुम्ही
नाही नाही, असं काय सगळं हे हिशोब आहे ना.
हे तुमच्या नवऱ्या तुमच्या नवऱ्याला.
हे भाऊजींना ते कुर्ता आता संध्याकाळी आले की ट्राय करायला सांगा त्यांना कसं दिसतंय.
हो वंदनाबाई, ते तुमच्या नवऱ्याला.
ब्लॉक मध्ये येत आहे.
येऊ दे.
हा,
ए ए
कशामध्ये येते?
ब्लॉक आहे तो.
ए काकी, जेवायला बसलेले गेल्या वर्षी माहित नाही, आई अशीच काहीतरी बोलली आणि त्या पूर्ण ब्लॉग मध्ये आलेलं की आमचं काय जेवण दाखवतंय का काय, असं चाललेलं पूर्ण.
हा ब्लॉक मध्ये, हा ब्लॉक मध्ये. हा,
तर बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. आणि आता हे
मेन नाही दिलंस. हा ते दी की. हा एक एक.
हे नवरीबाईला आमच्याकडनं,
हा
आता सगळं
ए ये तुमच्या सोनाला
हा
हा
आमच्या
नाही नाही, तुमचे नाही, आमच्या सोनाला, आमच्या.
मग नवरीबाईला नवरीबाईला आमच्याकडनं, सूनबाईला.
सांग सांग, फोन करून सांग मला.
आज बरं आहे शांत, नाही तर सारखं ना.
गार झाला.
बघू शकता आता आम्ही तयार झालेलो आहोत.
बसला मटण कुठे आहे?
जाऊबाई ह्यांच्या मोठ्या छोट्या मुलाचं लग्न आहे, तो आमची पहिली सुरुवात म्हणजे सवासण्या.
नाही ना आला.
सो इथं तुम्ही बघितलंच आहे,
चला तिकडे बाहेर मला घेऊन
सगळ्या सवासण्या जेवायला बसलेल्या आहेत, सगळ्या जणी आहेत. तर ही आमच्या लग्नाची पहिली सुरुवात आहे आणि इथून ब्लॉग चालू झालेला आहे.
बंद बंद, हा नाही झालं मग.
ढीगभर बाजार नको.
हा बंद बंद, नीट बस बस.
काय म्हणतोय सोनाली?
हे बाबा, हे घे त्याला, दे आणि गप बस त्याला.
घे घे त्यांना.
हे घे बाबू, मोबाईल घे.
घे ते मग मामाचं घे.
फोटो नाही काढत आहे.
त्याला जेवताना द्यायचं आहे आता, त्याच्याशिवाय तो जाणार नाही ना तो नरडाच्या.
ए, पिंकी अजून सारखं
थांब,
आयुष्यच नाही त्यांचं असं.
दोन तिथं थैल्या नाही पाहिजे असतं.
हा, याचं लग्न ठरलं तेव्हा आईने हे लिंब नेसला होता. मग तू काय काम करत होता तर तू काय, तू पण स्वप्नीसारखाच आहेस मग.
तर इथे नवरदेव सजत आहे.
आता तो
सवासण्याचा कार्यक्रम झालेला आहे.
काय काय मेहंदी पाहिजे का?
नवऱ्याच्या हातावर मेहंदी काढायचा कार्यक्रम चालू आहे.
काय मेहंदी पाहिजे का? आहे दुसरी दे.
साऊंड बंद करते हे लोक, बाकीचं बोलतात ते बंद असतं ना.
हे करू शकतो.